नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, टीम इंडियाचा अनुभवी स्पिनर R Ashwin याने इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटी सामन्यात इतिहास रचला आहे. R Ashwin अशी कामगिरी करणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरला आहे. कोणती आहे ती कामगिरी, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. R अश्विनने इंग्लंडला दुसऱ्या डावात पहिले सलग दोन झटके दिले. अश्विनने पहिल्या चेंडूवर बेन डकेट आणि दुसऱ्या चेंडूवर ओली पोप यांना झटपट आऊट केले. ओली पोप ही अश्विनची भारतातील 391वी शिकार ठरली. अश्विनने यासह दिग्गज गोलंदाज अनिल कुंबळे यांना मागे टाकले आहे. R Ashwin याने अनिल कुंबळे यांचा भारतातील सर्वाधिक 350 विकेटचा विक्रम मोडीत काढला आहे. अश्विनने याआधी पहिल्या डावात एक विकेट घेतली होती. त्यानंतर आता दोन विकेट घेत हा कारनामा केला आहे. R अश्विनने इंग्लंडविरुद्धच्या सुरू असलेल्या मालिकेत आणखी एक कारनामा केला होता. अश्विनने कसोटी क्रिकेटमध्ये 500 विकेट्स पूर्ण केल्या होत्या. दरम्यान टीम इंडियाकडून आतापर्यंत अश्विन आणि कुंबळे या दोघांव्यतिरिक्त हरभजन सिंग याने 265, कपिल देव यांनी 219 आणि रवींद्र जडेजा याने 210 विकेट घेतल्या आहेत.